जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्धलक्षण समास आपण पाहत आहे. दशक 8वा, समास 9वा. समर्थ सिद्धलक्षण समजावून सांगताना या विषयाकडे वळतायत की सिद्ध वरून म्हणजे देहाच्या अंगानं कसाही दिसला तरी अंतरामध्ये त्याची स्थिती आत्मस्वरूपाशी संलग्न असते. हे पटवून देण्यासाठीच समर्थ काही ओव्या आपल्यापुढे मांडतात. त्यातीलच काही ओव्या काल पाहिल्या, आज आपण पुढच्या ओव्या पाहूया. काल समर्थ आपल्याला स्पष्टपणे म्हणाले की देहाच्या स्थितीवरती अंतरस्थिती अवलंबून नाही, अचळ झाली अंतरस्थिती असे त्यांनी शब्द वापरले. ही अचळता आत्मस्वरूपाशी तदाकारता दर्शवणारी आहे. असं घडल्यानंतर मग देह कोणत्याही स्थितीत असला तरी महात्मा स्वरूपाच्या ठिकाणीच आहे. gondavalekar महाराजांच्या चरित्रात अशी अनेक उदाहरणे आहेत की महाराजांची देहाची अवस्था निरनिराळी असली तरी महाराज नामामध्येच आहेत. आता समर्थ पुढच्या ओव्यांमध्ये काय म्हणतायत पहा. स्वरूपी स्वरूपची झाला, मग तो पडोनीच राहिला, अथवा उठोनी पळाला तरी चळेना. येथे कारण अंतरस्थिती, अंतरीच पाहिजे निवृत्ती, अंतर लागले भगवंती तोची साधू. अगदी उघड उघड आणि स्पष्ट ओव्या आहेत. एकदा स्वरूप साक्षात्कार झाला, एकदा स्वरूपाकार वृत्ती झाली की मग देहस्थितीला महत्त्व नाही. देह पडलेला असेल किंवा धावत सुटलेला असेल, त्याच्या वृत्तीमध्ये फरक पडत नाही, हे समर्थ सांगत आहेत. एक गोष्ट लक्षात घ्यावी की ही कधीतरी येणारी गोष्ट नाही, ही कायमस्वरूपी असलेली अवस्था आहे. या अवस्थेमध्ये साधक उन्मनी दशेनंतर शिरतो. जोपर्यंत मन मनाच्या ठिकाणी आहे तोपर्यंत देहभावही आहे. देहभाव, मन, चित्त, वृत्ती, अहंकार याचा सगळ्याचा लोप झाल्यानंतरची ही अवस्था आहे. आत्मस्वरूप आपल्या आतच नांदत आहे, ते बाहेर कुठेही नाही. पण ते आत्मस्वरूप जे आहे ते जसं निर्लेप आहे तसं साधकानं निर्लेप व्हावं लागतं, तर त्या आत्मस्वरूपाशी तदाकारता साधता येते. आणि या निर्लेपतेच्या आड देह कुठेच येत नाही, कारण देह चालतो प्रकृतीनं, स्वरूप मात्र प्रकृतीहून वेगळा आहे. त्यामुळे स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी प्रकृतीचा त्याग करून आत वळावं लागतं. मग प्रकृती प्रकृतीच्या ठिकाणी असे नाका, त्यानं काही बिघडत नाही.
आपण पुन्हा आई आणि लेकराचं उदाहरण पाहूया. लेकरू पाळण्यामध्ये आहे, आई पुष्कळ कामे करत आहे, पण म्हणून तिचं चित्त लेकरापासून ढळत नाही. gondavalekar महाराजांनीही हे उदाहरण सांगितलेलं आहे की आई काम करत असते, बाळ पाळण्यामध्ये निर्धास्त झोपलेलं असतं, पण जेव्हा ते उठतं आणि रडतं तेव्हा कदाचित इतरांना ऐकू येणार नाही, पण इतक्या कामांमध्ये व्यस्त असूनही आईला मात्र लक्षात येतं की मुलाचा आवाज आलेला आहे. आई तिकडे धावत जाते. सद्गुरूंचं कसं आपल्या सत्शिष्याकडे लक्ष असतं, साधना करणाऱ्याकडे लक्ष असतं, हे पटवून देण्यासाठी श्री महाराज हा दृष्टांत देतात. पण या घटनेत आणखी एक सूक्ष्म अर्थ दडलेला आहे आणि तो हा की वर करणी आई देहानं कोणत्याही कर्मांमध्ये असली तरी अंतरामध्ये ती तिच्या लेकराची असते. तिचं सगळं चित्त त्या बाळामध्ये गुंतलेलं असतं. ते झोपला असेल का, त्याला भूक लागली असेल का, त्याला काही त्रास होत असेल का, या ना त्या मार्गानं आईच्या चित्तामध्ये तिचं लेकरूच असतं. जसं गाईच्या चित्तामध्ये वासरू असावं तसंच सिद्धाच्या बाबतीतही अगदी असंच आहे. चित्ताचा सर्व व्यापार, मनाचा सर्व व्यापार थांबलेला असतो. याचाच अर्थ चित्त चैतन्यामध्ये मिसळून गेलेलं असतं. मन हे उन्मन झालेलं असतं, म्हणजेच ते नाश पावून आत्मस्वरूपामध्ये विसर्जित झालेलं असतं. याचाच दुसरा अर्थ असा की मी देह आहे ही वृत्तीच तिथे असत नाही. मी आत्मा या वृत्तीशी सिद्ध तदाकार झालेला असतो. मग अशावेळी देहानं तो काहीही करत असला तरी त्याची अंतर्स्थिती बदलत नाही. म्हणूनच समर्थ म्हणतायत की येथे कारण अंतर्स्थिती, अंतरीच पाहिजे निवृत्ती. आपण जर सूक्ष्मपणे आपल्या अंतरंगात डोकावून पाहिलं तर आपला देह कशामध्ये अडकलेला नसतो. आपलं खरं म्हणजे अंतःकरणच अडकलेलं असतं. अंतःकरण ज्या दिशेला अडकलेलं आहे त्या दिशेकडे जाऊन देह फक्त भोग घेतो. देह हा स्थूल आहे. मनाची, अंतःकरणाची वगैरेची साथ नसेल तर देहभोगामध्ये सुद्धा देह रमू शकत नाही. आपलं पहा, जेव्हा मन चित्त व्यग्र असतं त्यावेळी आपल्याला भूक असूनही आपल्याला अन्न गोड लागत नाही, किंवा कदाचित भूक आहे याची जाणीवही होत नाही, कारण मन अस्वस्थ आहे. शरीर पुष्कळ थकलेलं आहे, झोप घेऊन 20 तास वगैरे होऊन गेलेले आहेत, पण मन अस्वस्थ असेल तरी झोप येत नाही. माणूस अंथरुणावरती तळमळत राहतो.
याचा अर्थ असा की आपली अंतर्स्थितीच महत्त्वाची आहे. जेव्हा आपण भोगांमध्ये लिप्त आहे तेव्हा आपली अंतर्स्थितीच विषयाकार झालेली आहे, म्हणून देह भोगांमध्ये दिसतो, विषयांमध्ये दिसतो. प्रत्यक्षतः तो स्थूल आहे, त्याला काही किंमत नाही आणि भोगांनाही काही किंमत नाही. आपण जर कुठून लिप्त होत असू तर आपल्या आतूनच लिप्त होतो. त्यामुळं निवृत्तीसुद्धा आतूनच यावी लागते आणि आतूनच येते, ही गोष्ट समर्थ स्पष्ट करतायत. ही आलेली निवृत्ती याचाच अर्थ निर्वृत्ती स्थिती. वृत्तीच तिथे नाही, तिथे केवळ आत्मभाव शिल्लक आहे. व्यवहारामध्ये निवृत्ती हा शब्द ज्या अर्थानं वापरला जातो तो अर्थ इथे लागू नाही. मनुष्य कामावरून निवृत्त होतो का तर वयाची 60 वर्ष झाली म्हणून, किंवा एखादं काम आपण टाकून दिलं तर निवृत्त झालो त्या कामातून, असा शब्द आपण वापरतो. इथं सिद्ध देहानं कोणतंही काम टाकत नाही, पण त्याची वृत्ती आता पूर्णपणे अंतर्मुख होऊन आत्मस्वरूपामध्ये लय पावते आणि म्हणून तो निवृत्त होतो. म्हणजे दिसतो कर्मामध्ये, पण कर्मांनी तो लिप्त होत नाही. मी करता हा भावच तिथे असत नाही. त्यामुळं कर्म कोणतंही देहामार्फत घडो तो त्या कर्मांमधून अलिप्त राहतो. त्याचं अंतर भगवंतापाशी लागलेलं असतं, म्हणजेच आत्मस्वरूपापाशी. अंतर लागले भगवंती तोची साधू. मग समर्थ पुढे आणखी विस्तार करतात. बाह्य भलतैसे असावे परी अंतर स्वरूपी लागावे, लक्षणे दिसती स्वभावे साधू अंगी. अशा पद्धतीची लक्षणं साधूच्या अंगामध्ये दिसून येतात की बाह्यवर्तन त्याचं कसंही असू शकतं. असू शकतं असा शब्द आहे बरं का, असेलच असं नाही. एखादा साधू अगदी व्यवस्थित शिस्तीत राहील आणि एखादा साधू उकिरड्यामध्ये बसेल, पण म्हणून त्याची आंतरस्थिती बदलत नाही. एकूण काय, श्री महाराज जे म्हणतात की संताला बाह्य लक्षणांवरून ओळखता येत नाही. श्री महाराज स्पष्टपणे सांगतात की ग्रंथांमध्ये संतांची जी लक्षणे दिलेली आहेत ती आपल्यासाठी दिलेली आहेत, आपल्या अभ्यासासाठी. त्या लक्षणांवरून संतांची परीक्षा करू नये. हे जे श्री महाराजांचं सांगणं आहे त्याची कारण मीमांसा जणू समर्थांनी इथे दिलेली आहे की बाहेरून देहाची स्थिती कशीही असली तरी अंतर्यामी असलेलं स्वरूपानुसंधान सिद्धाचं ढळत नाही. त्यामुळे जो सिद्ध आहे, साधू आहे, तो स्वाभाविकरित्या आत्मस्वरूपाकार राहतो.
आपली वृत्ती दृश्याला पाहणारी आहे. कानांनी आवाज ऐकणं, डोळ्यांनी दृश्य पाहणं, त्वचेनं स्पर्श अनुभवणं किंवा बुद्धीमध्ये निर्णय घेऊन मनामध्ये विचार वगैरे करणं हे सर्व दृश्यामध्ये येतं. त्यामुळं आपण याच दृश्याच्या नजरेनं साधूला, संताला पाहतो. तो मात्र दृश्याच्या पलीकडे असतो. दिसतो देहावरती, पण देहाला ओलांडून विदेह स्थितीमध्ये गेलेला असतो, स्वरूपाकार झालेला असतो. पुढे समर्थ म्हणतात, राजी बैसता अवलीळा, अंगी बाणे राजकळा, स्वरूपी लागता जिव्हाळा, लक्षणे बाणती. दृष्टांत देतायत समर्थ की एखादा मनुष्य राज्यपदावर बसला की राजाचे गुण आपोआप अंगामध्ये येतात. एक कथा सांगितली जाते. एक राजपुत्र होता. तरुणपणी त्याचं त्याच्या वडिलांशी भांडण झालं, म्हणजे राजाशी भांडण झालं आणि तो राज्य सोडून दूर निघून गेला. कोणालाही सापडेना. एका दूरच्या राज्यामध्ये एका सामान्य भिकाऱ्याचं आयुष्य तो जगू लागला. भिकाऱ्यासारखे कपडे, विदारलेले केस असा अवतार घेऊन रस्त्यांवर फिरत असे. या राज्यातील एक प्रधान त्या राज्यामध्ये गेलेला असताना त्यानं या राजपुत्राला ओळखलं, कारण अंगावरती राजचिन्हे त्याला दिसली. काही खुणा दिसल्या की ज्यावरून लक्षात आलं की हेच आपले राजपुत्र आहेत. राजा इकडे काही वर्ष शोध घेत होताच मुलाचा. प्रधानाला आणि राजाला आनंदाची बातमी सांगितली, महाराज आपले राजपुत्र सापडले. राजाला अतिशय आनंद झाला. मोजकं सैन्य घेऊन राजा त्या राज्यामध्ये गेला आणि राजपुत्राजवळ जाऊन उभा राहिला. आपल्या वडिलांना राजपुत्रानं ओळखलं, पण सुरुवातीला त्यानं ओळख दाखवली नाही. जुना राग होता ना मनामध्ये. पण राजाच्या डोळ्याला पाणी आलं. आता राजाचं वय होत चाललेलं. त्यानं डोळ्यात पाणी आणून आपल्या मुलाला सांगितलं की बाळा, आता झालेलं सगळं विसरून तू परत ये. आता मनात राग धरू नको. राज्य गादी, सगळं राज्य तुझंच आहे, ते तूच सांभाळणार आहेस. काहीतरी बापलेकामध्ये बोलणं झालं आणि मुलाचा राग गेला. ताबडतोब त्यानं हुकूम सोडला, माझा घोडा कुठे आहे? लगेच त्याचा घोडा तिथे आला. राजपुत्रानं अंगावरची घाणेरडी वस्त्र टाकून दिली, राजशाही वस्त्र परिधान केली आणि राजपुत्र त्या घोड्यावरती स्वार झाला. काही क्षणांपूर्वी भिकारी असलेला व्यक्ती एका क्षणात राजपुत्र म्हणून घोड्यावरती शोभू लागला. तसं खरं म्हणजे आत्मज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपल्या जीवाचं होतं. सद्गुरू आपल्याला हे कैवल्याचं दान देतात. मोक्ष श्रेयाळंकृत ते हे संत श्रीमंत जीव दरिद्री असंख्यात नृपती केले.
जीवाला म्हणजेच दरिद्री जीवाला नृपती करतात म्हणजेच काय? आत्मज्ञान संपन्न करतात. आणि असा जो आत्मज्ञान संपन्न झाला तो मग आत्मज्ञानानंच वर्तन करतो. जसा राजा सिंहासनावरती बसला की राजा म्हणून वागू लागतो, हेच समर्थ म्हणतायत. तसं स्वरूपी लागता जिव्हाळा लक्षणे बाणती. ज्याचं लक्ष स्वरूपाकडं लागलं, जो स्वरूपामध्ये स्थिर झाला, त्याच्या अंगात स्वरूपाची लक्षणं यायला लागतात. मग ही लक्षणं गीतेमध्ये सांगितलेली आहेत, आपण पूर्वीच्या निरूपणांमध्ये ऐकली आहेत. अमानित्वम, अधंबित्वम वगैरे वगैरे. ही सर्व लक्षणं आपोआपच आत्मज्ञानी पुरुषाच्या अंगामध्ये विलसायला लागतात. समर्थ पुढे म्हणतायत, येरवी अभ्यास करिता हाता न चढती सर्वथा, स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी. समर्थांचं म्हणणं आहे, एरवी फक्त गुणांचा अभ्यास केला तर ते तसे प्राप्त होणार नाहीत. त्याचं कारण आपला मी मीच्या ठिकाणी आहेच ना, त्यामुळे तो मी ठेवून आपण निरहंकारतेचा अभ्यास करू शकत नाही. त्या मीचा नाश कसा होईल याचा उपाय करणं महत्त्वाचं आहे. असं पहा, छातीवर हात घेऊन कुणी सांगितलं की मला अहंकार नाही, तर त्याचा अर्थ मला अहंकार नाही असा होतो का? अहंकारच सांगतोय की अहंकार नाही आहे. हे परमार्थामध्ये चालत नाही. दोष मुळापासून उपटून काढावे लागतात. प्रवचन, कीर्तन, निरूपण ऐकल्यानंतर कुणीही आत्मज्ञानाच्या आणि वेदांताच्या गोष्टी करेल म्हणजे आत्मज्ञान आहे असा अर्थ होत नाही. जसं ज्ञान बोलता आलं म्हणजे ज्ञान झालेलं आहे असा अर्थ होत नाही, तसंच निरहंकारतेचा अभ्यास अहंकार असताना घडू शकत नाही. ज्ञानी पुरुषाची जी लक्षणे आहेत ती ज्ञानामधून प्रगट होणारी आहेत. देहबुद्धीला केंद्रस्थानी ठेवून जर अभ्यासाचे प्रयत्न केले तर देहबुद्धी त्या अभ्यासामध्ये दिसून येणार आणि मग खरी ज्ञानाची लक्षणं अंगी येणार नाहीत. ती लक्षणं जर अंगी यायची असतील तर स्वरूपाकारच होऊन राहावं लागेल, हे समर्थ सुचवत आहेत. स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी. तेच झालं की ती लक्षणं आपोआप येतात. आता हे ऐकल्यानंतर अशक्य कोटीतील वाटतं. समजा आपण आहोत हरिण आणि आपल्याकडे लक्षणे हवी आहेत वाघाची, तर आता हरणानं वाघाच्या लक्षणांचा अभ्यास करून तो वाघ कसा होईल? वाघच तो झाला तर आपोआप वाघाची लक्षणं त्याच्यामध्ये येतील. मग प्रश्न असा येतो की हरणाचा वाघ होईलच कसा?
तर ही गोष्ट दृष्टांत म्हणून इथं वापरली. वस्तुस्थिती अशी नाही, कुणीही व्यक्ती म्हणून बदलत नाही, पण गुण बदलता येतात. हेच तर नरजन्माचं महात्म्य आहे. आपण जर बद्ध आहोत तर आपण मुमुक्षु कसं होणार? मुमुक्षु आहोत तर साधक कसं होणार? आणि साधक दशेत आहोत तर सिद्ध कसं होणार? हा प्रश्न विचारण्याचीच गरज नाही. त्याला एकच उत्तर आहे, सद्गुरु कृपा. केवळ आणि केवळ सद्गुरु कृपेनच परमार्थ कळसाला जातो, शेवटाला जातो, साधक आत्मस्वरूपामध्ये स्थिर होतो. हे घडू शकतं, हेच तर नरजन्माचं महात्म्य आहे. म्हणून तर नरजन्म अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण ज्या अवस्थेमध्ये आहोत ती अवस्था लक्षणांना कारण असते, लक्षणे अवस्थेला कारण नसतात. लक्ष देऊन ऐका बरं का. एखादी स्त्री गरोदर असेल तर लक्षणांनी ती दिसून येते. पोट फुगेल, हातापायाला सूज येईल वगैरे वगैरे. पण म्हणून एखाद्या स्त्रीचं पोट सुटलेलं असेल किंवा एखाद्या स्त्रीनं पोटावरती उशी बांधली तर ती गर्भवती ठरत नाही. फुगलेलं पोट हे गर्भारपण नव्हे, तर गर्भारपण हे फुगलेल्या पोटाला कारण आहे. हा लक्षणाचा प्रवास आहे. म्हणूनच जी अवस्था आहे ती लक्षणांमधून बाहेर प्रगट होते असं समर्थांना सांगायचं आहे. केवळ लक्षणांचा अभ्यास करत राहिला तर मनुष्य अवस्थेपासून दूर राहिला. असं पहा, आत्ता अवस्था आहे आपली बद्धपणाची. आता या बद्धदशेमध्ये आपण ज्ञानी पुरुषाच्या लक्षणांचा अभ्यास केला तरी बद्धदशा तशीच राहिली ना, त्या दशेत बदल नाही. फक्त लक्षणांचा अभ्यास करत राहिलो तर ते चालणार नाही. दशा बदलण्यासाठी अभ्यास म्हणजेच गुरुपदिष्ट साधना आधी महत्त्वाची आहे. ती साधना जसजशी करत जाऊ तसतशी बद्धदशा सिद्धावस्थेमध्ये परावर्तित होईल. आणि एकदा सिद्ध झाला की सिद्धपण हे लक्षणांनी बाहेर प्रगट होईल. एरवी अभ्यास करिता हातानं चढती सर्वथा, स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी. स्वरूपाच्या ठिकाणी स्वरूपाकार होऊन राहावं लागतं तरच लक्षणं अंगामध्ये बाणतात, हे समर्थांना सांगायचं आहे. केवळ लक्षणांचा अभ्यास आहे पण स्वरूपस्थितीसाठी साधना नाही हे संतांना किंवा समर्थांना अपेक्षित नाही. आणि दुसऱ्या बाजूनं स्वरूपस्थितीसाठी साधना सुरू आहे पण लक्षणांकडे दुर्लक्ष आहे. म्हणजे साधना करतोय पण अंतरंगामध्ये अभिमान आहे, द्वेष आहे, राग आहे, काम आहे, क्रोध आहे, तर हेही संतांना अपेक्षित नाही.
दोन्हीकडून प्रवास घडला पाहिजे. मात्र जोपर्यंत स्वरूपस्थिती नाही तोपर्यंत लक्षणांना शोभा नाही. स्वरूपस्थितीशिवाय केलेल्या लक्षणांचा अभ्यास हा काही कामाचा नाही. मात्र स्वरूपस्थिती अंगी आली की लक्षणे आपोआप प्रगट होतात, हे समर्थ मांडत आहेत. म्हणजे अमानित्वम, अदंभित्वम, अहिंसा, शांतीही वगैरे सगळे गुण अभ्यासतच सद्गुरुपदिष्ट साधना करायची आहे. पण केवळ त्या गुणांचा अभ्यास आणि साधनेकडे दुर्लक्ष असं करायचं नाहीये. साधना जेव्हा प्रतिफळेल, जेव्हा स्वरूपाकार स्थिती प्राप्त होईल, तेव्हा अमानित्वम, अदंभित्वम हे आपोआपच त्याच्या ठिकाणी प्रगट रूपानं दिसेल, हे समर्थांना सांगायचं आहे. लगेच ते पुढे काय म्हणतायत पहा. अभ्यासाचा मुकुटमणी वृत्ती राहावी निर्गुणी, संत संगे निरूपणी स्थिती बाणी. ताबडतोब त्यांनी मार्ग सांगितला. आपण पाहिलं की अभ्यास जर करायचा असेल तर तो गुरुपदिष्ट साधनेचा करायचा आहे आणि त्याचाच मार्ग समर्थांनी सांगितला की वृत्ती राहावी निर्गुणी. पण ही वृत्ती निर्गुणामध्ये कशी ठेवायची हे मात्र संत संघाशिवाय कळू शकत नाही, सद्गुरूंशिवाय कळू शकत नाही. म्हणूनच सद्गुरु कृपेशिवाय परमार्थ केवळ अशक्य आहे. संत संगे निरूपणी स्थिती बाणे असं स्पष्टपणे समर्थ म्हणतायत. जे संत सांगत आहेत ते वृत्तीमध्ये उतरवून घ्यावं लागतं. ते संतांनी सांगितलं तर वृत्तीमध्ये उतरतं. नुसत्या अभ्यासकाचं बोलणं वेगळं आणि संतांचं बोलणं वेगळं, सद्गुरूंचा उपदेश वेगळा आणि शिक्षकाचा उपदेश वेगळा. शिक्षक सांगेल पण पगाराकडे लक्ष देऊन सांगेल. संतांचं सांगणं तळमळीचं आहे, आत्मप्रचितीचं आहे. ते सांगणं आपल्या अंतःकरणावरती ठसतं आणि मग आपण सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये रत होतो. नुसती साधना करत नाही तर त्यामध्ये रत होतो, म्हणजेच पूर्णपणे समरसून जातो. त्यानं जर काही घडत असेल तर अवस्थाच बदलली जाते आणि मग अवस्था जशी बदलेल तसं लक्षण समोर प्रगट होणारच. हा विषय आपण आत्ताच पाहिला. म्हणूनच अभ्यासाचा मुकुटमणी वृत्ती राहावी निर्गुणी. वृत्ती आपली अंतर्मुख करून, निर्गुणी म्हणजे आपल्या आत्मस्वरूपामध्ये विलीन करणं, हाच अभ्यासाचा मुकुटमणी आहे. तू तेच ब्रह्म आहेस हे सद्गुरूंकडून कळल्याशिवाय हा अभ्यास केवळ अशक्य आहे. सद्गुरूच त्या अभ्यासाचा मार्ग सांगतील आणि त्यांनी तो मार्ग सांगणं म्हणजेच त्यांचं ते निरूपण आहे.
म्हणजे तत्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस, हेही त्यांचं निरूपण आहे. त्या अवस्थेला प्राप्त होण्यासाठी कशी साधना करायची हे त्यांनी सांगणं हे सुद्धा त्यांचं निरूपण आहे. आणि त्या साधन मार्गावरती आपण घट्ट राहावं, दृढ राहावं म्हणून वारंवार आपल्याला आत्मज्ञानाचा उपदेश करणं हेही त्यांचं निरूपणच आहे. या निरूपणांमधूनच आपली आत्मस्थिती आपल्या अंगी बाणत जाते हे समर्थांना सांगायचं आहे. आत्मस्थिती बाणते म्हणजे काय, तर मी देह नाही, मी आत्मा हा भाव दृढ होत जातो. यापुढील विषय आता आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.